किती बैल आणले शेट आज?
8.
8 बैल आहे का? ही काडी जोड आहे का?
हो, जोड 4 दात 6 दात.
एक 6 दाती आणि एक 4 दाती का?
4 दात हो.
चालू आहे सर्व कामाला?
सर्व कामाला चालू.
सर्व कामाला चालू आहे.
सर्व.
काय किंमत वगैरे यांची?
गाडा 45,000.
फक्त 45,000 रुपये.
हो.
तर मित्रांनो, सांगायला फक्त 45,000 रुपये. जर आपल्या चॅनलमार्फत जोड घेतली तर अजून कमी होईल मित्रांनो त्याच्यामध्ये. हा सिंगल आहे का मग?
हा, सिंगल.
हा सिंगलची किती किंमत सांगा?
25,000.
याची 25,000. दाताला कसा आहे हा?
हा, पूर्ण झाला ते.
पुरा झालेला आहे का?
हो.
हा व्हाईटची किती सांगायला?
जोडी येते.
ही जोड आहे का?
हा.
ही जोडची किती सांगायला?
45,000.
तिचे पण 45,000 आहे.
हो.
पूर्ण आहे का दाताला?
हा, सहा सात आठ येते दोघी.
दोघी सहा सहा दाती, सर्व कामाची गॅरंटी राहणार आहे.
हो. सर्व काम जो जो आपला हो.
आकलून पैसे. तर मित्रांनो, सर्व कामाची गॅरंटी राहणार आहे. जोड वगैरे बघू शकता तुम्ही, मोठी जोड आहे. आणि जोडीची हो
हे जोडीचे 50,000.
सांगायला 50,000 रुपये, व्यवहारमध्ये कमी जास्त होऊन जाईल.
हो. व्यवहारमध्ये 45ची फायनल.
फायनल 45,000 रुपयाला.
हो.
तर मित्रांनो, फायनल 45ला जोड होणार आहे. सांगायला 60,000 रुपये किंमत आहे. तर की जाती पूर्ण झालेली आहे, कामाची पूर्ण गॅरंटी राहील.
पूर्ण झाले ते. हां. हा, कामाची बैल आहे, चालू कामचे.
चालू कामाच्या बैल आहे का?
हो.
बरं. हा एक सिंगल आहे का? याची किती सांगायला किंवा?
25,000.
याची 25,000 रुपये. फायनल किती होईल हा?
20,000मध्ये.
20ला फायनल होऊन जाईल. तर मित्रांनो, सांगायला 25,000 रुपये किंमत आहे, फायनल 20,000 रुपयाला होईल मित्रांनो. कामाची पूर्ण गॅरंटी राहील. जातोडीचे व्यापारी मित्रांनो, आपलं बेटावदपासून 2-3 किलोमीटर अंतरावरती त्यांचं गाव आहे. ही त्यांची नेहमीची दावण आहे मित्रांनो बेटावद बाजारातील. जसं तुम्ही बाजारात एंट्री कराल मित्रांनो, समोरची दावण त्यांचीच लागते. जर तुम्हाला जोड्या घ्यायच्या असतील तर मुस्ताक पटेल यांच्याशी संपर्क करा. आता घरी आहेत का सर्व आणले तुम्ही बैल?
घरी 4 बैल आहेत.
अजून घरी 4 बैल आहे का?
हां हां.
बरं. तर शेठ आपला नंबर सांगा.
95 45 36 74 48.
बरं. आपल्याकडून कामाची पूर्ण गॅरंटी राहील, सर्व गॅरंटी राहणार आहे.
सर्व गॅरंटी. हो, हाकलून पैसे.
बरोबर. हाकलून पैसे. तर मित्रांनो, कामाची पूर्ण गॅरंटी राहणार आहे.
ले रे बैल, पकड दो पकड पकड दे पकड.
काय वादे
बरोबर. काय किंमत वगैरे आहे जोडीची?
पैसे राजा.
65,000 रुपये सांगायला आहे का? व्यवहारात कमी जास्त होईल का?
मग तू करतात.
किती जाती ही जोड? करदातला आहे का जोड?
हां, पुरे गॅरंटी.
आपल्याकडून कामाची पूर्ण गॅरंटी राहील, हाकलून पैसे असते.
10 रुपयावर पैसे बैल दिसू.
अरे वा.
हा, एक तास.
कुठले आपण? एक तासचे आहे का?
हां,
बरं.
आपल्याकडून कामाची पूर्ण गॅरंटी राहील.
सगळे.
आपला नाव आणि नंबर सांगा.
दिलीप भोई.
हम्म, हम्म.
8605469073.
बरं, तर मित्रांनो, एक तासचे व्यापारी ते त्यांच्याकडे तुम्हाला नेहमी एक दोन जोड्या पाहायला भेटतील. आज त्यांनी एक जोड आणलेली मित्रांनो बेटावद बाजारात. तर जोडीचे कामाची पूर्ण गॅरंटी राहणार. जर तुम्हाला जोड घ्यायची असेल तर त्यांच्याशी संपर्क करू शकता. तुम्हाला त्यांचा नंबर वगैरे दिलेला आहे. ही दोन जोड्या आणल्या का तुम्ही आज?
हा, दोन जोड्या आणल्या.
ही मोठी जोडची किती सांगायला किंमत?
मोठी जोडीची 95,000.
95,000 रुपये सांगायला आहे का? किती जाती?
ते करतात त्या.
करता ते. आपल्याकडून कामाची पूर्ण गॅरंटी राहील?
पूर्ण गॅरंटी.
पूर्ण गॅरंटी राहणार आहे. आणि जोडची?
आई जोडची फक्त 65,000.
65,000 रुपये सांगायला आहे.
हा,
ही व्यवहारात होईल ना कमी जास्त?
हा, हो, कमी जास्त होईल.
तर मित्रांनो, याची 65,000 रुपये सांगायला किंमत आहे. व्यवहारात कमी जास्त होणार आहे. ही किती जाती आहे?
आई सो जाते.
ही सहा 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 जाती का? बरं, तर मित्रांनो, ही जोड सहा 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 जाती. कामाची पूर्ण गॅरंटी राहणार आहे मित्रांनो. कुठले आपण?
जातळा.
जातोडाची आहे का? आपला नंबर सांगा.
9881 652017.
हां. नाव आपलं?
भिका पटेल, जातोडा.
भिका पटेल, जातोडा. आपल्याकडून कामाची पूर्ण गॅरंटी राहील?
पूर्ण गॅरंटी भेटे आपल्याला.
बरं, मार्क्या बशा वसपट?
मारक्या बसा पट्या. आकलून पैसे.
स्वतः मालक राहणार. आकलून पैसे आहे का? बरं, तर मित्रांनो, गॅरंटीच्या जोड्या तुम्हाला पाहायला भेटेल भाऊकडं. तुम्हाला जोड्या घ्यायच्या असतील तर तुम्हाला त्यांचा नंबर वगैरे दिलेला आहे, त्यांच्याशी संपर्क करू शकता. कामाची पूर्ण गॅरंटी राहणार आहे मित्रांनो.